नमस्कार, पूजा लता लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. काल कार्तिकी एकादशी, मोठी एकादशी झाली आणि आज बारस आहे. आजचा दिवस सकाळी सकाळी सगळी कामे आवरली, घरातली सगळी साफसफाई वगैरे आवरून घेतली, घर स्वच्छ करून घेतलं. नंतर मग बाकीचे कामं आवरले आणखीन आणि धुणं वगैरे धुवून घेतलं बाहेर. नंतर मग हे बघा, कपडे वाळत टाकले नेमकेच. आणि आता आज तुळशीचे लग्न संध्याकाळी, आज लग्न आहे संध्याकाळी तुळशीचे. नमस्कार, पूजा लता लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जावो. काल मोठी एकादशी झाली, कार्तिकी एकादशी. आज बारस आहे, आमच्या इकडे बारस म्हणतात. आणि आज तुळशीचे लग्न आता चालू झाले. आज तुळशीचं लग्न लावायचं आहे, त्यासाठी मी सर्व तयारी केली. संध्याकाळचे आता 7 वाजलेले आहेत आणि आता तुळशीचं लग्न लावायचं आहे. मी तयारी कशी केली हे बघा एकदा. हे बघा, आज उंबरठ्याचं लेपन पण केलं. चांगला दिवस आहे, तुळशीचं लग्न आहे म्हणून पणत्या लावल्या संध्याकाळी दारामध्ये. आणि इथे आपली सगळी तुळशी मातेची मांडणी केली मी. हे बघा, जेवढं जमेल तेवढं साध्या पद्धतीने केलं, सगळी तयारी केली. आणि आता पूजा करून घेते मी. पूजा केल्यानंतर मग मंगलाष्टक आणि आरती. छान पणत्या लावलेल्या आहेत, काही हवेनं विझून राहिल्या, काही लावलेल्या आहेत. हवा भरपूर आहे त्यामुळे काही जात आहेत, पण मी लावते सारख्या सारख्या. हे बघा, असं आपण आपल्या तुळशी मातेला सजवलंय आज. आणि आता मी पूजा करते. पानाचा विडा मांडते.
कृष्णदेवाला असं पांढरं वस्त्र अंगावरून, हे बघा, छोटीशी एकदम साध्या पद्धतीचीच पूजा असते, दरवर्षी अशीच करते मी. तुळशी मातेला चुनरी तर टाकलेली आहे वरून, पण हा हिरवा कपडा छोटा. आपली तुळशी माता छोटीशी आहे ना, म्हणून.
हे बघा, अगरबत्ती पण लावली मी.
नायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिन्तामणिस्थेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरदं विघ्नेश्वरम् ओझरं ग्रामे कुर्यात् सदा मङ्गलं शुभमङ्गल सावधान. गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रावेश्च चंद्रमा गावो काम दुधासुरेश्वर गजो रंभादी देवांगना अश्वो सप्त मुखो विषम हरिधनुं शंखोऽमृतं चाम्बुधे.
मंगलाष्टक झाल्या आमच्या. आता आरती करून घेतो आम्ही. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा तयाची, सर्वांगी शेंदुराची, कंठी झळके मा.
जय माई तुळशी, तुझ पत्राहुनी लघुतर त्रिभुवन हे तुळशी. जय देवी जय देवी जय माई तुळशी, तुझ पत्राहुनी लघुतर त्रिभुवन हे तुळशी. जय देवी जय देवी. ब्रह्मा केवळ मोळी मध्ये.
झाली आता आमची आरती, झाली पूजा.
और का हो?
इथे कापूर पण लावला आम्ही आरती झाल्यावरती आणि सगळी पूजा झाली आमची. साध्या पद्धतीची पूजा होती, दरवर्षी करतो आम्ही अशीच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. धन्यवाद. Bye bye.